मदारी मेहतर नावाचा व्यक्ती Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या सैन्यात होता हे जे सांगितलं जातं ते अक्षरशः खोटं आहे. असा कोणताही व्यक्ती Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या सैन्यात किंवा सेवक म्हणून नव्हता. मुळात मदारी मेहतर असा व्यक्तीच अस्तित्वात नव्हता. मदारी मेहतर होता हे सिद्ध करणारा एकही समकालीन पुरावा उपलब्ध नाही. साहजिकच हे कोणाच्या तरी सुपीक डोक्यातून निर्माण केलं गेलेलं काल्पनिक पात्र आहे. मग हा खोटा इतिहास सांगण्याचं कारण काय? पहिलं की Chhatrapati Shivaji Maharaj आंना सेक्युलर दाखवण्यासाठी आणि दुसरं मुसलमान किती महान आणि चांगले असतात हे आपल्या मनावर बिंबवण्यासाठी की कसं एका मुसलमानाने आपले प्राण धोक्यात घालून Chhatrapati Shivaji Maharaj आंची आग्र्यातून सुटका केली. साताऱ्यातील राजोपाध्याय घराण्यातील कागदपत्रात एक पत्र सापडलं. ते धाकटे शाहू महाराज यांना लिहिलेलं आहे. लिहिणाऱ्याचं नाव पत्रात नाही. ते बहुधा मदारी मेहतर याचा वंशज मोहम्मद खान याच्या मुलाने लिहिलं असावं असा अंदाज. आपल्यापर्यंत खरा इतिहास पोचावा यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न. धन्यवाद.